नमस्कार, 7TV मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान लोकसभा निवडणुका तोंडावर आल्याने सर्वच राजकीय पक्ष हात झाडून कामाला लागले आहेत. राज्यातही महायुती आणि महाविकास आघाडीकडून बैठकांचे सूत्र सुरू आहे. आघाडीत वंचित बहुजन आघाडीला घ्यायचं की नाही यावरून चर्चा सुरू आहे. अशातच आता वंचितने वेगळी चूल मांडणार असल्याचा इशारा आघाडीच्या नेत्यांना दिला आहे. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी अमरावतीमध्ये जाहीर सभेचे आयोजन केले होते. यावेळी युती झाली तर ठीक, अन्यथा सर्व जागा लढवणार असल्याचं आंबेडकर यांनी सांगितलं. त्याचबरोबर काँग्रेसने युती केली तर वाचतील आणि युती नाही केली तर जेलमध्ये जातील. काँग्रेस, राष्ट्रवादी, उद्धव ठाकरे यांची शिवसेना यांनी बसून समझोता करावा. समझोता नाही झाला तर तुम्ही जेलमध्ये गेल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी अमरावती येथील लोकशाही गौरव महासभेतून महाविकास आघाडीला दिला आहे. त्याचबरोबर 2 वर्षे ओलांडली तरीही काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना यांच्यात समझोता झाला नाही. अजूनही लोकसभेच्या 48 जागा यांना वाटता आल्या नाही. मला राहून राहून शंका येते की यांना खरंच मोदी आणि भाजपला हरवायचं आहे का, असा सवालही त्यांनी यावेळी उपस्थित केला आहे. एवढंच नाही तर आम्ही कुर्बानीचा बकरा नाही, तुम्ही तुमच्या जागा वाटून घ्या, आम्हाला ज्या जागा पाहिजेत त्या आम्ही ज्यांच्याकडे गेल्यात त्यांच्यासोबत वाटाघाटी करून घेऊ आणि नाही जमलं तर 48च्या 48 जागा आम्ही लढवायला तयार असल्याचे त्यांनी जाहीर केले आहे. दरम्यान वंचित बहुजन आघाडीपैकी जेलमध्ये एकही जाणार नाही, मात्र जेलमध्ये सोनिया गांधींपासून इतर सगळे जातील. मोदी वाघ म्हटले तरी खात आहे आणि वाघोबा म्हटले तरी खात आहे, मग दोन हात करायला कशासाठी भीत आहात, असा प्रश्न त्यांनी महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडीला विचारला आहे. तसेच भाजपला हरवायची काँग्रेसची इच्छा आहे का, असा सवाल करत त्यांनी सांगितले की 4 जागा कमी मिळाल्या किंवा 4 जागा जास्त मिळाल्या तर फरक काय आहे? तुमच्या मानगुटीवर कारवाईची तलवार आहे. एकत्र लढला तर ही तलवार उडवू शकता, पण भीत भीत लढला तर ही तलवार तुमच्या मानगुटीवर पडल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही आम्हाला जर चर्चेत घेतलं तर आम्ही तुमच्यासोबत आहोत. तुम्ही जसं इथल्या गरीब मराठ्याला वापरत आलात त्याच पद्धतीने जर वंचितला वापरायचा विचार केला तर मोदी सोबत आम्ही तुम्हालाही गाडू, एवढं लक्षात ठेवा, असा इशारा त्यांनी काँग्रेस आणि इतर प्रस्थापित पक्षांना दिला आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा.